जय शिवराय. आज आपल्याला एक दुसऱ्या राज्यातील व्यक्ती सांगतो, ध्रुव राठी, की मिशन स्वराज्य आपल्याला राबवायचं आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील किती युवक याच्यासाठी जागरूक आहेत. तर चला सुरुवात करूया मी ध्रुव राठी याला मिशन स्वराज्यासाठी सपोर्ट करण्यासाठी सुरुवात करतोय मी. तुम्ही पण सुरुवात करा. आपला योग्य उमेदवार कसा निवडायचा ते पाहूया. तर बघा, मिशन स्वराज्यामध्ये काही मुद्दे त्यांनी सांगितले. एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला, शेतकरी आत्महत्या, फ्री शिक्षण, आरोग्य, सफाई, पर्यावरण आणि रोजगार. या मुद्द्यावर कोण काम करते, कसे काम करणार, त्याचे सोल्युशन त्यांनी सांगितलेले आहे. आणि हे चॅलेंज काही राजकीय नेत्यांनी ॲक्सेप्ट पण केले, काही नेत्यांनी ज्यांना हे पचलं नाही त्यांनी ॲक्सेप्ट नाही केलेलं आहे. ज्यांनी ॲक्सेप्ट केलं त्यांच्यासोबत आम्ही सदैव आहे. इथलचा तरुण सदैव एका इमानदार नेत्याच्या सोबत असलेला आहे. तर आता बघा, आमच्या महागाव मतदारसंघात, महागाव उमरखेड मतदारसंघात देशातील, राज्यातील पहिली शेतकरी आत्महत्या झालेली आहे आणि त्या मतदारसंघात सद्य परिस्थिती सेम आहे. यवतमाळ जिल्ह्यात आजही तेवढ्याच आत्महत्या होत आहेत. हा नॅशनल लेवलचा मुद्दा आहे, राज्यस्तरावरचा नाही आहे. आणि या ज्या यवतमाळ जिल्ह्यात पहिली आत्महत्या झाली त्याच्यात सोल्युशन काय आहे तर शून्य. आजही परिस्थिती तेच आहे. तर इथलच्या शेतकऱ्यांना 15 लाखापर्यंत उत्पन्न कसं नेता येईल हे तुम्हाला विचारायचं आहे तुमच्या आमदाराला, जो तुमचा उमेदवार आहे त्याला, की तुम्ही हे कसे करणार आहात. हे चॅलेंज त्याला स्वीकारायला लावायचं आहे आणि ही जबाबदारी तुमची, आमची, तरुणांची. दुसरी गोष्ट, स्वराज्याच्या 75 वर्षांनंतरही एखादी गरोदर बाई फक्त रस्ता चांगला नाही म्हणून तिची रस्त्यात डिलेवरी होते आणि मरण पावते. एवढ्या बेसिक गोष्टीसाठी आम्हाला आंदोलन करावं लागते. तर त्याच्यासाठी प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की आमच्या रस्त्याची अवस्था कधी सुधारणार आहे? पाण्यासाठी आजही आम्हाला 2-2, 3-3 किलोमीटरवरून जर डोक्यावर आणायला लागत असेल पाणी, तर बेसिक गोष्टीसाठी आम्हाला त्यांना विचारायला लागणार आहे की आमच्या आरोग्याचा प्रश्न आहे की आम्हाला आजही साधी ताप आली तर 5-7 किलोमीटरवरून, म्हणजे आमच्या आरोग्याचा प्रश्न एवढा मोठा आहे की ज्या बेसिक गोष्टी देशाला 75 वर्ष झालं स्वतंत्र मिळून, तरीही आम्ही रस्ता, आरोग्य, पाणी या साध्या साध्या गोष्टीसाठी लढतोय आणि त्याच्यातही आम्ही जर आंदोलन केलं तर आमच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत. याच्यासाठी आम्हाला प्रश्न विचारायचा आहे त्या नेत्यांना ज्या उद्याचे आमदार आहेत किंवा ज्यांना आम्ही वोट करणार आहोत. त्याच्यानंतर फ्री एज्युकेशन, आरोग्य आणि सफाई. आता आपल्याकडे मोठमोठे ठीक आहे, सरकारी दवाखान्याचं इम्प्लिमेंटेशन तुम्ही जिल्हा रुग्णालयात हे करत असाल किंवा जो जुना दवाखाना होता त्याचं नवीनीकरण करत असाल, पण त्याच्यातल्या सुविधा खरंच फ्री मिळणार आहे का? की गेल्याच्या नंतर नेहमी एक्सरे मशीन बंद असणार आहे, डॉक्टर बाहेर कुठंतरी असणार आहे, ही परिस्थिती कशी असणार आहे आणि एक आमदार म्हणून तुम्ही त्याच्यासाठी आरोग्यासाठी काय करणार आहे? एज्युकेशनच्या बाबतीत फक्त आमचे पोरं इंग्लिश स्कूलला टाकले म्हणजे आमचा प्रश्न मिटला नाही, तर जे मराठी शाळा आहेत त्या मराठी शाळांची क्वालिटी कशी असणार आहे? कंत्राटी शिक्षक टाकणार तुम्ही की परमानंट शिक्षक भरती करून आमचा जो हक्क आहे फ्री एज्युकेशनचा आणि चांगला एज्युकेशनचा, तो आम्हाला कसा मिळवून देणार आहे? हा प्रश्न आपल्याला आपल्या आमदारांना विचारायचा आणि ही जबाबदारी तुमची, आमची, तरुणांची आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे पर्यावरणाचा. आपल्याकडे जे कारखाने आहेत, साखर कारखाने, आपला वाहिन्या आहेत, आपला खूप चांगला स्ट्रॉंग आपला तो एक सपोर्ट आहे साखर कारखाने आणि तो नेहमीच एक महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे. पण तो महत्त्वाचा मुद्दा आपला कळीचा मुद्दा राहिलेला आहे. तर आता तो कळीचा मुद्दा आपल्यासाठी एक मळीचा मुद्दा होत आहे आणि मळीच सहन करायचा आपल्या नशिबात येत आहे. तो कळीचा मुद्दा हा फक्त मळीचा मुद्दा न राहता त्या पर्यावरणासाठी आपण काय करणार आहात, पर्यावरण शुद्धीकरणासाठी काय करणार आहात, की फक्त आमच्या एरियातला साखर कारखान्याची मळीच आमच्या वाट्याला येणार आहे, रोजगारासाठी तुम्ही दुसरीकडून लोक बोलवणार आहात का? हा प्रश्न आम्हाला विचारायचा आहे त्या नेत्यांना, की हा कारखाना फक्त कळीचा मुद्दा न राहता आमच्यासाठी मळीचा मुद्दा होत आहे, तर याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात? आम्हाला रोजगार मिळवून देण्यासाठी तुम्ही आम्ही इथं झटत आहोत, तरुण आहेत, त्या तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न कसा मिटवणार आहात? आणि फक्त 3000, 2500, 1500 न देता आमच्या माय बहिणीच्या सुरक्षिततेचा प्रश्न तुम्ही काय करणार आहात, कसा हे करणार आहात? आमच्या इथल्या हातल्याची मुलगी होती, 3-4 वर्षाच्या मुलीला कुठंतरी नेऊन तिच्यावर बलात्कार होते. एवढ्या बेसिक पुण्या मुंबईला घडणाऱ्या किंवा परदेशात घडणाऱ्या गोष्टी आमच्या मतदारसंघात घडल्या आणि आमचा आमदार फक्त शांत बसून होता. तर याच्यासाठी, या सुरक्षिततेसाठी, आमच्या लेकरांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही काय करणार आहात, की आम्ही आंदोलन केल्याच्या नंतर आम्हाला सुद्धा जेलमध्ये टाकणार आहात? हा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे आपल्या मतदारसंघातील आमदारांना. कुठलाही आमदार असो, पक्ष असो, अपक्ष असो, कोणीही असो, त्याला हे प्रश्न विचारायचे आहे आणि जो हा ॲक्सेप्ट करेल की याच्यासाठी मी काम करणार आहे, त्याला आपल्याला निवडून द्यायचं आहे. तो आपला प्रतिनिधी असणार आहे. तो आपला प्रतिनिधी आहे, मालक नाही आणि कधीच मालक नसणार आहे. तो फक्त आणि फक्त आपला प्रतिनिधी असणार आहे. तर असा प्रतिनिधी निवडूया जे तुमच्या, आमच्या आणि ध्रुव राठीच्या स्वराज्य मिशनमध्ये सामील होईल. चला तर हे एक मिशन सक्सेसफुल करूया. धन्यवाद.